पुण्यातील भयंकर प्रकार, builder ची सोसायटीतल्या रहिवाशांना मारहाण, अंगावर जेसीबी घालण्याचा प्रयत्न. पुण्यातून एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सूस हद्दीत एका builder ने सोसायटीतील रहिवाशांना शिवीगाळ करत मारहाण केली आहे. builder रहिवाशांना मारहाण करण्याच्या पूर्ण तयारीत आला होता. त्याच्या गाडीमध्ये बेसबॉल स्टिक, बॅट इत्यादी साहित्य देखील होते. सूस हद्दीतील किर्लोस्कर कंपनीच्या मागे असलेल्या तीर्थ टॉवरमधील रहिवाशांना मारहाण झाल्याची माहिती आहे. तीर्थ टॉवरचे रहिवासी सोमनाथ गुंड यांनी या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. builder आणि सोसायटीमधील रहिवासी यांच्यामध्ये कोणत्या कारणामुळे वाद निर्माण झाला होता हे समजू शकलेलं नाही, पण builder ची गुंडगिरी मात्र दिसून आली आहे. builder अत्यंत घाणेरड्या भाषेत रहिवाशांना बोलतो, तसेच तुम्हाला काय करून घ्यायचं आहे ते करा अशी धमकी देखील तो देत आहे. या संदर्भात अनेकांनी माध्यमावर पोस्ट करून माहिती दिली आहे. त्यांनी पोस्टमध्ये म्हटले की हे आहे सांस्कृतिक राजधानी म्हणवल्या जाणाऱ्या स्मार्ट सिटी पुण्यातील I T पार्कजवळचं बाणेर. एक builder सोसायटीतल्या रहिवाशांना बेसबॉल स्टिक, बॅट घेऊन मारहाण करतो. बायका पोरांसमोर घाणेरड्या शिव्या देतो, धमक्या देतो, जागा बळकावण्याचा प्रयत्न करतो, आरोपानुसार अंगावर जेसीबी घालायचा प्रयत्न करतो. ही सगळी गुंडागर्दी सामान्य नागरिक आणि मेहनतीच्या पैशाने घर घेतलेले रहिवासी निमूटपणे सहन करतायत. आई बहिणींवर शिव्या खाऊन घेतायत, स्टिकने दोन चार रट्टे पण खाऊन घेतायत, बायका पण अभद्र भाषा सहन करतायत. बीट मार्शलने वाचवलं नसतं तर या लोकांना builder ने आणखी भयंकर मारहाण केली असती असं ते म्हणाले आहेत. तिसऱ्या व्हिडिओत गाडीच्या डिक्कीमध्ये मारहाण करण्यासाठी आणलेलं साहित्य सुद्धा दिसतंय. यशवंत निमन नावाचा हा builder असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या प्रकरणात उचित कारवाई होईल अशी अपेक्षा रहिवाशांनी व्यक्त केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.